चला, तुमच्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता हे जे काही आपल्याला लेक्चर मी घेत आहे हे फक्त तुमच्या माहितीस्तव घेत आहे की बाबा तुम्हाला माहिती नाही म्हणून घेत आहे. सगळ्यात महत्वाचं मी प्रत्येक लेक्चरमध्ये मी म्हणत आहे मित्रांनो, तुम्ही माझ्याकडे शिका, तुम्ही कुठेही शिका, तुम्हाला टेन्स आला पाहिजे आणि टेन्स आलाच पाहिजे. कसा आला पाहिजे तर तुम्हाला एकदम परफेक्ट आला पाहिजे. जर तुम्हाला इंग्लिशची सुरुवात करायचंय खरंच this is the right platform for you. एकदम करेक्ट, म्हणजे मी असं म्हणू शकतो, हात धरून म्हणू शकतो तुम्हाला की बस आणि चुपचुप कर, कळते. कारण का? कारण बेसिक पासून जर बघितलं आपल्याला तर ते काय सूत्रच पाठ करावं लागतील आणि सूत्र काय त्या ह्याच्यामध्ये येणार नाही, सूत्र डोसक्यात ठेवून त्याचं कन्व्हर्सेशन करावं लागेल. नाही मित्रांनो, असं नाही करायला पाहिजे. तर हेच काही त्याच्यामधलं एक भाग म्हणून तुम्हाला कसं पेपर सॉल्व्ह करायला पाहिजे हे ते पद्धत तुम्हाला थोडंफार एक काय टेन्सचं महत्व आहे आणि कसं सगळं हे ह्या पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येईल ते आपल्याला थोडक्यात बघायचं आहे. आणि टेन्स आपल्याला येतोच कसा, घ्यावंच कसं ते मी तुम्हाला थोडक्यात एक सेकंदात सांगतो. ते म्हणजे जसं की आता कोणतंही एक व्हर्ब घेतलं, जसं की मीट, मेट, मेट, तर तुम्हाला म्हणता आलं पाहिजे यार की I meet, I am meeting, I have been meeting, I meet, I am meeting, I have been meeting, I have met, I met, I was meeting, I was meeting, I had been meeting, I had met, I will meet, I will be meeting, I will have been meeting, I will have met. म्हणजे हे 12 वाक्य तुम्हाला एकदम तोंडपाठच पाहिजे. तुम्ही माझ्याकडे करा, दुसरीकडे करा, कुठेही करा, सगळे शिक्षक छान असतात, त्यात काही संबंध नाही, म्हणजे काही वाद नाही, म्हणजे काही संबंध नाही म्हणजे काही वाद नाही, सगळे एकदम ओके असतात. पण महत्व काय आहे की बाबा तुम्हाला कुणाचं समजते ते महत्वाचं आहे, की नाही? जर एकदम बेसिक पासून जर बघितलं, अवश्य तुम्ही बघा काय तुम्हाला म्हणायचं ते पहिले आधी काय आहे ते बघून घ्या. थोडक्यात काही क्वेश्चन तुमच्यासाठी, जसं की बघा, many a man have been working under me. आता मेनी अ मॅन, आपल्याला हे मेनी हे सब्जेक्टवर अग्रीमेंटचा कन्सेप्ट आहे. मेनी सोबत हमेशा प्लुरल व्हर्ब येत असते. मेनी सोबत हमेशा काय येत असते? प्लुरल व्हर्ब येत असते, हे की नाही? पण ह्याच्यासाठी एकच एक्सेप्शन असं एक खूप महत्व आहे. काय आहे? मेनी अ मॅन, हे की नाही? आता इथं काय येत आहे? इथं सिंग्युलर नाऊन येते. सिंग्युलर नाऊन आलं की सिंग्युलरच व्हर्ब येते. हे फारच महत्वाचं आहे, फारच. म्हणजे मेनी एक असं एक शब्द आहे की ह्याच्यानंतर प्लुरल, मग मेनी सोबत तुम्ही आता ह्या ठिकाणी मेनी हे प्रोनाउन आहे, हे की नाही? मग मेनी सोबत तुम्ही नाउन जरी घेतलं तर ते प्लुरलच असेल, व्हर्ब घेतलं तरी ते प्लुरलच असेल. पण मेनी एक लिहिण्याची एक पद्धत अशी आहे, त्याचं स्ट्रक्चर असं की मेनी सोबत तुम्ही सिंग्युलर नाउन घेऊ शकता आणि सिंग्युलर नाउन घेतल्यावर तुम्ही सिंग्युलरच व्हर्ब घ्यायला पाहिजे. तसंच इथं आहे मेनी अ मॅन आलंय, म्हणजे इथं हॅव नाही तर इथं हॅज असायला पाहिजे. लक्षात आलंय? एकदम सोपं आहे, येईल तुम्हाला. आता इथं काय दिलंय? डिव्हाइस, म्हणजे ह्याचा अर्थ हे डिव्हाइस बना म्हणून सांगायला वॉज बेक्ड. हे काय? वॉज आणि वेअर, वॉज आणि वेअर आणि त्याचं थर्ड फॉर्म जर आलं, वॉज आणि वेअर काय आलं? वॉज आणि वेअर, वॉज आणि वेअर आणि त्याचं थर्ड फॉर्म जर आलं तर समजून घ्या की हे सिम्पल पास्ट टेन्स आहे. बरं का, हे पाठ करायचं? हे काय पाठ करायचं नाही यार, पाठ नाही करायचं. मी तेच म्हणतोय की मग हे पाठ नाही करायला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगू का, मी वॉज बेक्ट बघलो की फक्त हे वॉज कट करून टाकतो, बेक्ट हे करतो. इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे, फक्त बेक्ट इथं आहे. इथं तुम्ही हाय म्हणशाल, अहो is being त्याला अटॅच झाले ना. इथं हाय म्हणशाल, इथं वॉज बिंग अटॅच आहे ना त्याला, नाही. मग फक्त इथं एकटा आहे म्हणजे ह्याचा अर्थ हे उत्तर आहे. याला लक्षात समजालय? मी हे एवढंच बघून आणि माझे विद्यार्थी एवढंच बघून पुढे चालणार. तुम्ही ह्याचं हे असं बघणार, वॉज आणि वेअर यायला पाहिजे, थर्ड फॉर्म यायला पाहिजे, आणि मग ते थर्ड फॉर्म हे येतंय कुठं? ते सिम्पल पास्ट टेन्स मध्ये येतंय. सिम्पल पास्ट टेन्स मध्ये V2 असतो आणि V2 म्हणजे ह्याचा अर्थ इथं वॉज बेक्ट दिलंय म्हणजे ह्याचा अर्थ बेक बेक्ट बेक्ट म्हणजे ह्याचा अर्थ हा हे बेक्ट आलंय आणि हे मग बेक्ट यायला पाहिजे. मग इकल बाय हा असेल ते समोर घ्यायचं है की नाही इथं ते, आणि हे समोर घेतल्याच्या नंतर मग काय ते सब्जेक्ट येतंय. हे प्रकार तुम्ही हे करून हे उत्तर आणणार. अहो एवढं लई प्रकार करण्याची गरज नाही. मी त्याच्यासाठीच म्हणालो की हे सगळं टेन्सवर डिपेंड आहे. ते तुम्ही एक बार केलं की ते ऑटोमॅटिक हे बघलं कीच उत्तर, बघलं कीच उत्तर, बघलं कीच उत्तर, हे क्वेश्चन आलेले आहे, राईट? म्हणून ह्याचं उत्तर हे आहे. आता बघा, आता इथं काय वॉज रिटन. आता वॉज रिटन म्हणल्या म्हणल्या हे काय आहे? हे थर्ड फॉर्म आहे आणि आपल्याला माहिती आहे, आताच सांगितलं त्या ठिकाणी हे simple past tense. Simple past म्हणजे काय येते? कुठं गेलो, कुठं गेलं, कुठं गेलं, हे का डीड येते, हे का did and right, हे बस संपलं उत्तर. सिम्पल पास्ट टेन्स मध्ये कुठे काय येतंय? डीडच येते ना. हा, कारण हे कोण आहे? यस नो क्वेश्चन आहे. हे इथून एवढा, हे इथून एवढा यस नो क्वेश्चन आहे. आणि कोणतंही WH word लावलं तर काय तयार होते? WH question तयार होते ते, है की नाही? मग व्हाय व्हाय लावा, हाऊ लागा, व्हेन लागा, है की नाही? कोणत्याही यस नो क्वेश्चनला जर एखादं WH word जर लावलं तर ते WH question बनते, है की नाही? म्हणजे ह्याचा अर्थ हे बघा बरं, इथे यस नो क्वेश्चन आहे की नाही? हो. मग सिम्पल पास्टचा यस नो क्वेश्चन कशावरून तयार होणार? डीड पासून तयार होणार. लक्षात आलं की नाही? मग हेच उत्तर आहे. चला पुढं, एवढं हे करण्याची गरजच पडत नाही. आता हे एरर कुठं आहे म्हणून सांगायला, येस्टरडे I met. आता हा अजून एक बार लक्षात घ्या, बार बार मी सांगायलो की हे पास्ट आहे. पास्ट असेल तर इकडे सुद्धा काय असायला पाहिजे? पास्टच असायला पाहिजे. म्हणजे इथं I was असायला पाहिजे. तर ते पास्ट पास्ट संकल्पना खूप महत्वाची संकल्पना आहे. इथं पास्ट असेल तर तिकडेही पास्टच असायला पाहिजे. पण अजून एक गोष्ट सांगू का, हे व्हेन, हा हेच जर बघितलं आपण इकडून इकडे, तर ह्याला मी सुरुवातीला पण लिहू शकतो. काय लिहू शकतो? सुरुवातीला सुद्धा लिहू शकतो. आता बघा, जसं की मी ह्या वाक्याला चांगलं चांगलं बघा, ह्या वाक्याला मी when I was going, म्हणजे मी करेक्शन करून लिहालो, when I was going to market, going to the market, आहे की नाही? काय? I met an old friend yesterday. I met an old friend yesterday. Yesterday. आता तुम्ही थोडं लक्षात घ्या, हे कन्सेप्ट कसा असते की इथं व्हेन आणि व्हाईल ह्या दोन्हीपैकी एक येऊ शकते, व्हेन किंवा व्हाईल. काय येऊ शकते? व्हेन किंवा व्हाईल. आणि व्हेन आणि व्हाईल केव्हा येत आहे? जेव्हा त्याच्यासमोर सिंपल पास्ट टेन्स असेल. आणि सिंपल टेन्स असेल तर त्याच्यासमोर काय येतंय? सिंपल, इथं पास्ट कंटिन्युअस, सॉरी, इथं पास्ट कंटिन्युअस आणि त्याच्यासमोर काय येते? सिंपल पास्टच येते. आता हे मी एक सांगू का, मी जेव्हा शिकवत असतो तेव्हा एवढंच असं म्हणत असतो, व्हाईल 6,5, व्हाईल 6, व्हाईल 6, काय म्हणतो? व्हाईल 6, व्हाईल 6,5. ह्यालाच मी व्हाईल ऑब्लिक when 6,5 मी असं म्हणतो. आणि हे लगेच हे त्यांना कळून जाते काय व्हायला ते. मग लगेच मी ह्या ठिकाणी हा वेन आले, इथं 6 आले, इथे 5 आले, एकदम करेक्ट आहे. म्हणजे ह्याचा अर्थ इथं 6 यायला पाहिजे होतं, इथं 5 आहे, इथं 5 आहे आणि इथं 6 यायला पाहिजे, म्हणजे वाज उत्तर आहे. एका सेकंदात आपल्याला कळून जाते. कमीत कमी मी 100 100 200 200 क्वेश्चन घेतलेले आहेत त्याच्यावर, कमीत कमी म्हणतोय, कमीत कमी. आणि हे असं एवढे हे साधे क्वेश्चन आहेत की असं बघले कीच कळून जाते तुम्हाला, राईट. आणि ती गोष्ट नंतर झाली की बाबा इथं हे एक क्लॉज आहे, सब्जेक्ट आणि व्हर्ब म्हणजे क्लॉज रे, आणि हे सब्जेक्ट आणि व्हर्ब म्हणजे क्लॉज, हे एक क्लॉज आहे, हे एक क्लॉज आहे, आणि दोघांना काय जोडलंय? व्हेन जोडलंय, म्हणजे व्हेन हे कंजक्शन आहे, है की नाही? आणि when conjunction हे काय सांगताय? हे टाइम सांगताय, है की नाही? म्हणजे ह्याचा अर्थ हे सबऑर्डिनेटिंग क्लॉज आहे, हे मेन क्लॉज आहे, आणि सबऑर्डिनेटिंग क्लॉज आणि मेन क्लॉज दोघांना मिळून कॉम्प्लेक्स सेंटेन्स, म्हणजे ह्याचा अर्थ हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे, है की नाही? आणि हे सबऑर्डिनेटिंग क्लॉज आहे, सबऑर्डिनेटिंग क्लॉज काय काय असू शकतं? एक तर हे सबऑर्डिनेटिंग क्लॉज हे नाउन क्लॉज असू शकतं, हे तर ऍडजेक्टिव्ह क्लॉज असू शकतं, आणि ऍडव्हर्ब क्लॉज असू शकतं, राईट. आणि हे व्हेन हे टाइम सांगते म्हणून हे ऍडव्हर्ब क्लॉज आहे. आणि ऍडव्हर्ब क्लॉज मध्ये कोणता आहे? तर ऍडव्हर्ब क्लॉज टाइम. लक्षात आले? आणि सबऑर्डिनेटिंग क्लॉज, मेन क्लॉज आणि दोघांना मिळून काय येते? तर कॉम्प्लेक्स सेंटेन्स येते, है की नाही? म्हणजे इथून एवढं अंडरलाईन केलं, खाली जर विचारलं simple sentence, compound sentence, complex sentence, तर हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स. आणि हे एवढ्याला जर अंडरलाईन केलं, म्हणलं की बाबा main clause, subordinating clause, only A is correct, only B is correct, both are correct, none is correct.
कळाले किंवा नायदर is correct. तर काय म्हणायचं? Subordinating clause. हा, म्हणजे हे कुठेतरी आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे. चला पुढं. आता इथं काय म्हणते? हेल्प्स. काहीच गरज नाही. हेल्प्स म्हणजे हेल्प्ड पाहिजे ना, am is R पैकी एक पाहिजे. हे चुकलं. हा, इथं हे बीइंग चुकलं. हा, इथं एकदम करेक्ट आहे. हा, इथं वॉज येऊ शकत नाही. झालं, उत्तर झालं. म्हणजे एवढं तुम्ही ताण घेण्याची गरज नाही. केव्हा पॉसिबल आहे, केव्हा पॉसिबल आहे, फक्त आणि फक्त टेन्स आल्यावरच पॉसिबल आहे. जर तुम्ही म्हणता मी टेन्स करत नाही सर, मी थोडं काम होतं आणि हा एक सुंदर काय आजोबा मेलाय, आजी मेली, हा त्याचा आजीचा आजा मेलाय, हा म्हणून मी आलो नाही, आलो नाही ना, हा मग ह्याच्या पुढे तुला काहीच येत नाही, काही टेन्शन घेऊ नको. हा हा टेन्स केला आणि एखाद्या चॅप्टरला आलं नाही तर तुला बाजू वाचल्याच्या नंतर बी कळून जाईल, है की नाही? सरांनी थोडं हिंट जरी दिलं तरी तुला कळून जाईल. म्हणून टेन्सला कधीच एक लेक्चर नाही, एक मिनिट सुद्धा बुडवायला नाही पाहिजे. होते. आता ह्या ठिकाणी will be own. आता will be own म्हणलं की will own फक्त बघतो, will own आणि will own इथं दिसते का? इथं will win, हा will win, sorry, हा will win इथं आहे, एकदम करेक्ट. इथं विल नाही, वुड आहे इथं, इथं फक्त विन्स आहे, इथं will be दिसालय म्हणजे करेक्ट उत्तर हे आहे, करेक्ट उत्तर हे नाही, हे नाही, हे नाही. म्हणजे मी सांगण्याचं काय तात्पर्य आहे, will be own म्हणजे win own won, win own won, हे काय विन ओन ओन, म्हणजे तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे यार, हे first form, second form, third form. म्हणजे मी I win, I am winning, I have been winning, I have won, म्हणजे नाही, I won, I was winning, I had been winning, I had won, I will win, I will be winning, I will have been winning, I will have won. यार हे डोसक्यामध्ये कोणताही फरक द्या म्हणाले तुम्हाला, कोणताही कुठे. आता हे काय हे आहे का? दुसरं कोणतं घ्यायचं घ्या, काय घेता तुम्ही? अंडरस्टँड घ्या. हा, I understand, I am understanding, I have been understanding, I have understood. आता कोणी कोणी म्हणते I am understanding म्हणाले, चुकलं रे बाबा. अरे बाबा मला माहिती आहे, मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करायलो की 12 वाक्यात कसं म्हणावं. मला हे माहिती आहे की बाबा हे अंडरस्टँड हे स्टडी वर्ब आहे आणि स्टडी वर्ब हे cannot be written in continuous tense. अरे I know that everything, पण ते महत्वाचं नाही. मी हे सांगालो की बाबा तुम्ही XYZ कोणताही असो तर तुम्हाला डायरेक्ट मन म्हणलं की जसं की हॅव, तर म्हणा I have, I am having, I have been having, I have had, I had, I was having, I had been having, I had had, I will have, I will be having, I will have been having, I will have had. ठीक आहे नाही? म्हणा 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 म्हणा. तर अजून प्रश्न तोच करणार, अबा ह्या हे काय आहे स्टडी वर्ब आहे आणि हे कंटिन्युअस टेन्स मध्ये लिहिता येत नाही. आता मी म्हणतो लिहिता येतोय, काय म्हणतो लिहिता येतोय. आता हे येतंय कसं? आपल्या लेक्चर मध्ये आहेच. चल, म्हणजे ह्याचा अर्थ will win. आता इथं बघा काय म्हणते, Cattles were grazing in the, अरे यार कॅटल्स वर कसं येईल बरं? हा कसं येईल? नाही येणार ना. हा कॅटल्स, आता इकडे बघा, हे एक मुळात काय आहे, कॅटल असेल, है की नाही, कॅटल असेल, पीपल असेल किंवा पिझंट्री असेल किंवा जेंट्री असेल, हे शब्द सगळ्याला सगळे शब्द कसे आहेत? मुळातच प्लुरल आहेत. अजून त्याला यस लावून प्लुरल करण्याची गरज नाही. मुळातच प्लुरल असल्या कारणाने त्याला यस लावण्याची गरज नाही. मग हे वेअर एकदम करेक्ट आहे, कारण हे मुळातच प्लुरल आहे. म्हणजे चुकलंय कुठं? तिथं यस लावायचं चुकलंय, म्हणजे यस लावलंय मुद्दा म्हणून ते नाही लावलं पाहिजे होतं. म्हणजे option is A is correct. Next, इथं काय म्हणते? हो का, लव्ज. आता लव्ज म्हणलं की एकतर पॅसिव्ह म्हणजे थर्ड फॉर्म असते, पॅसिव्ह म्हणजे थर्ड फॉर्म असते, हे तर आपल्याला माहितच आहे, नाही की नाही? आता मी तुम्हाला सांगण्यासाठी मला जाणून बुजून म्हणावं लागलं की I am, is, R येते, फर्स्ट फॉर्म येत, वर्बचं फर्स्ट फॉर्म येते, असं हो म्हणावं लागालय. पण मी जर असलो की नाही, हे एवढंच फक्त हे चुकलं, हे बिईंग चुकलं, हा हे बिईंग चुकलं आणि हे एकदम करेक्ट आहे, म्हणजे मी एवढंच करणार फक्त. कारण हे बिईंग कुठे येत आहे? हे प्रेझेंट कंटिन्युअस आणि पास्ट कंटिन्युअस मध्ये येतंय. हे वॉज कुठे येतंय? हे सिम्पल पास्ट टेन्स मध्ये येते. हे हाय कुठं? सिम्पल प्रेझेंट. आणि सिम्पल प्रेझेंट म्हणजे हे उत्तर आहे. म्हणजे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करू, हे केव्हा कधी पॉसिबल आहे? परत तिथंच, परत तिथंच, कुठं? टेन्स. जर हे जर मला लव माहिती असेल, काय आहे, एखादी रीना आहे समजा, हा, तर रीना जर म्हणत असेल मी किंवा मुन्ना जर म्हणत असेल मुन्ना, तर मला म्हणता आलं पाहिजे Munna loves, Munna is loving, Munna has been loving, Munna has loved, Munna loved, Munna was loving, Munna had been loving, Munna had loved, Munna will love, Munna will be loving, Munna will have been loving, Munna will have loved. हा, हे गोष्ट थोडी अलग आहे. काय अलग आहे की लव्ह हे एक स्टेटिव्ह वर्ब. लव्ह हे काय? स्टेटिव्ह वर्ब. म्हणजे हे क्वेश्चन आले आहेत बरं, असं नाही मी मनान तयार करावं त्याचं एक्सप्लेनेशन मग असं कुठेतरी मनानच तयार करावं, मनाच मग एक्सप्लेनेशन हे करावं, असं नाही. हे क्वेश्चन आलेले आहेत, राईट? SSC ला आलेले आहेत, पण ते महत्वाचं नाही की बाबा SSC ला आलेले आहेत इकडे आलेले आहेत, कारण तिकडूनच इकडे आपल्याकडे कॉपी होतात, राईट? आपल्याला हे माहिती आहे चांगल्या पद्धतीचं. बरं, सांगण्यात तात्पर्य काय? स्टेटिव्ह वर्ब आहे. स्टेटिव्ह वर्ब असल्या कारणाने आपण I am loving किंवा रीना is loving किंवा मुन्ना is loving असं म्हणत नाही, ठीक आहे. पण आपल्याला ह्याचं सगळ्याला सगळं 12 वाक्यात मात्र करता आलं पाहिजे. त्याचं कारण हे आहे की आपलं बगलकीच उत्तर येते, बगलकीच उत्तर येते, हे त्याचं कारण आहे. मग तुम्हाला काहीच येणार की नाही, नवीन आव की नाही, हा युट्यूबला द्यायचं नवीन आव, हा मग सांगावं लागते हो, मराठी लव्स रीना, हा सिम्पल प्रेझेंट टेन्स, हा सिम्पल प्रेझेंट टेन्स. आणि आपल्याला माहिती आहे की सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये स्ट्रक्चर सांगणार मग आता मी कसं, हा पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर कसं असतंय, S plus am oblique is oblique are. हा, आणि आपल्याला माहिती आहे की बाबा वर्बचं काय येतंय, थर्ड फॉर्म येतंय, है की नाही. आणि त्याच्यानंतर जे काही बाय असेल, जे काही असेल प्रिपोजिशन येते, हा बाय मी किंवा बाय हिम किंवा बाय देम कसं येते. आणि हे स्ट्रक्चर ह्या ठिकाणी असायला पाहिजे. मग हे स्ट्रक्चर आहे का हो इथं?
हा, इथं आहे का am is R? इथं नाही. इथं आहे का हो? नाही. इथं आहे का? हो आहे बघा. इथं आहे का? आहे बघा. पण आपल्याला ह्याच्यात बीइंग दिसतंय का हो? बीइंग दिसत नाही, पण इथं बीइंग आलंय बघा हो, आहे की नाही? मग इथं हा, इथं बीइंग नाही, म्हणजे हे उत्तर आहे. काय मी एवढं करत बसू? काय तुम्हाला वाटतंय काय तुम्हाला हे एवढं करायला पाहिजे? म्हणजे मी कुणाचं हे सांगत नाही हा, they are all correct. प्रत्येकाच्या पद्धतीने प्रत्येक जण करेक्ट आहे, है की नाही? प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. पण मी हे सांगालो, काय तुमच्यापाशी एवढा टाइम आहे? नाही मित्रांनो, मला असं वाटतं की नाही, एवढा माझ्याकडे तर टाइम नाही. मी फक्त एवढंच करणार, हे फक्त हा असं डोसक्यामध्ये हे लगेच हे मला पाठ झालेलं असते. काय हे Marathi, Marathi loves, Marathi loves, Marathi is loving, Marathi has been loving, Marathi has loved, Marathi loved, Marathi was loving, had been loving, had loved, will love, will be loving, will have been loving, will have loved. म्हणजे हे मला डायरेक्ट पाठ असते, डायरेक्ट म्हणजे तोंड पाठ असते, है की नाही? मी फक्त विचारच करणार, हा काय आलं, हे आलं, बस त्याच्यात हे ठेवा, हे आलं, हे आलं, त्यात बिन ठेवा, हे आलं, ते आलं, हा बिन ठेवा, बस बिन ठेवा, चला पुढं, बी ठेवा फक्त, चला पुढं. फक्त मी तशी एवढंच बघणार, एवढंच कॉपी करून घेणार, बस. काय मी एवढं करत बसणार, तुम्हाला असलं सांगत बसणार का? हा? म्हणजे कुठेतरी लक्षात यायला पाहिजे. आता इथं बघा, वन ऑफ my uncles. आता वन ऑफ खूप महत्वाचा आहे, है की नाही? वन ऑफ जर आलं तर त्याच्यासमोर प्लुरल नाऊनच असते आणि त्याच्यासमोर सिंग्युलर व्हर्ब असते. फार महत्वाचं आहे, है की नाही? वन ऑफ जर आलं त्याच्यासमोर प्लुरल नाऊनच असते, जसं की वन ऑफ अंकल्स, अंकल्स एकदम करेक्ट. सिंग्युलर नाऊन पाहिजे, सिंग्युलर आलंय, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट. म्हणजे ह्याचा अर्थ नो एरर. या लक्षात, खूप सुंदर आहे. काय म्हणते आता इथं बघा, काय आलंय पॅसिव्ह? तर is doing, is doing बघलं की इकडे बघा, is doing बघलं की इथं म्हणतो हा, काय हे आहे चुकलं, हा हे आहे, हा बरोबर आहे, हे आहे का नाही, हे आहे का नाही, हा चला बरोबर. आता तुम्हाला सांगण्यासाठी मला असं करावं लागतंय की हे आहे सिंपल प्रेझेंट टेन्स. काय आहे? Present continuous tense. काय आहे? Present continuous tense. Am is are असते, वर्बचं फर्स्ट फॉर्म असते, ING असते. हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर आहे, जे की आपल्याला सर्वांना माहितीच आहे, है की नाही? आणि नंतर ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं होणार हो? मग पॅसिव्ह व्हॉइस इकडलं इकडे येणार, इकडलं इकडे येते बाय घेणार, है की नाही? मग ते काय होणार? हा, पहिल्यांदा एक इकडला व्हर्ब येणार, इकडला ऑब्जेक्ट येणार, म्हणजे त्याला आपण नंतर सब्जेक्ट जर म्हणलं तर हे am is R घ्यायचं, हा am is R घ्यायचं, त्याच्यानंतर बीइंग घ्यायचं, त्याच्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म घ्यायचं, आणि त्याच्यानंतर बाय घेऊन जे काही सब्जेक्ट असेल ते तिकडे ऑब्जेक्टिव्ह केस लिहायची. हा, हे स्ट्रक्चर नंतर बघायचं की बीइंग ह्या ठिकाणी होमवर्क दिलंय, सिंग्युलर आहे, सिंग्युलर असल्या कारणाने इज येतंय म्हणून ह्या ठिकाणी इज आलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे ह्याच्यामध्ये बीइंग सुद्धा आहे म्हणून इथं बीइंग आलेलं आहे. आणि पॅसिव्ह म्हणजे थर्ड फॉर्म आहे म्हणून इथं थर्ड फॉर्म घेतलेला आहे. आणि बाय घेऊन तिथं हे इकडे केलेलं आहे हर ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये आलं. मग काय मी एवढं करत बसू?
माझ्या लेक्चरमध्ये मी एवढं करत बसतच नाही, मी फक्त टेन्सच घेतो 15 दिवस, कधी कधी महिना बी लागतो. तुम्ही म्हणशाल महिनाभर काय करतोय टेन्स मध्ये, काय करतोय एवढं महिनाभर? हा, कारण ते जे टाइम आहे हे असा युटिलाइज होतो. कसा? हे एवढं बघलं की मी हे बघलं की डायरेक्ट हे करतो, मी पुढे पळतो. तुम्ही पळता का? नाही, तुम्ही प्रत्येक वेळेस टाइम देत बसता, हे लक्षात घ्या. बघा आता इथं आता एक लेस्ट, लेस्ट आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला कंजंक्शन शिकते वेळेस किंवा क्लॉज शिकते वेळेस आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येतात की लेस्ट हा खूप महत्वाचा एक कंजंक्शन आहे, हा वर्ड आहे. काय म्हणून येतो की बाबा पहिली गोष्ट लेस्ट जर आपल्याला दिला असेल की त्याच्यामध्ये शुड हेच मॉडेल येतं, शुड हेच मॉडेल येतं. आणि दुसरी गोष्ट लेस्टच्या वाक्यामध्ये निगेटिव्ह, कोणताही निगेटिव्ह किंवा नॉट हा वर्ड असूच शकत नाही. ह्या दोन गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. हा, दोन गोष्टी ह्या माहिती पाहिजे. आणि इथे कोण आले? नॉट आले. नॉट आले म्हणजे ह्याचा अर्थ हे उत्तर राहील का? नाही, म्हणजे option number C is correct. आता इथं बघा, हा इथं बघा किती महत्वाचं आहे. हॅज बीन स्टोलन म्हणजे ह्याचा अर्थ कुठेतरी प्रेझेंट परफेक्ट आहे, म्हणजे ह्याचा अर्थ प्रेझेंट परफेक्ट आहे. इथं बीन आले बघ, चुकलं. हा हा इथं असू शकते का? हो असू शकतं. इथं असू शकतं? हो असू शकतं. इथं असू शकते का? हो असू शकतं. म्हणजे आता काय करणार? I am set. आणि नंतर इथं इकडे बघा माय सेलफोन आहे की नाही, हे पलीकडे जाणार ते. हा मग आता इथं काय येणार बघा, कुठे गेलं? I am upset, ठीक आहे, I am upset, I have been upset. नाही नाही, हे चुकलं. I have been काय प्रश्नच पडत नाही ना तिकडे. हा हा हे वॉज वॉज काय प्रश्नच पडत नाही. आता हा I am upset, आता इथे I am upset because someone someone, हा हॅज स्टोलन हॅज स्टोलन. आता इथं स्टीलिंग दिलंय की हो, हा चुकलं की, म्हणजे हे उत्तर आहे की आपलं, याला लक्षात हे नाही कळालंय का? हा खूप छान क्वेश्चन आहे हा. कारण कशामुळं हे अशा पद्धतीने दिल्यामुळं आपल्याला हे, कारण ह्याच्यामध्ये इथं बाय समवन असं त्यानं दिलं नाही, बाय समवन असं त्यानं दिलं नाही. हे क्वेश्चन थोडा बरं आहे, थोडं थोडं बरं आहे, तेवढाही काही असं हे नाही. बाय समवन दिलाय म्हणजे इकडे समवन घेतलं आणि इथं हॅज बीन स्टोलन घेतलं, हॅज बीन स्टोलन है की नाही. आणि ह्याच्यामध्ये बघा स्टीलिंग आहे म्हणजे नाहीच. हा आता ह्याच्यामध्ये अननोन दिलंय, नाही ना बाबा, इथं दे दिलंय, दे सुद्धा होऊ शकत नाही. हा कारण का काहीच दिलं नाही तर समवन घ्यायचं, काहीच दिलं नाही तर समवन घ्यायचं. जसं की मी म्हणलो he was arrested, बस एवढंच, he was arrested. आता बाय काय? By police, by the police आहे की नाही. मग पोलीस घ्यायच्या गरज. आता खाली दिलं डॉक्टर दिलं, एखादं पवन दिलं, जे काही नावं दिले, हा काय घेणार तुम्ही? पोलीसच घेणार ना. हा मग तसंच काहीच नाही, समोर घेणार.
आता इथं बघा, told him the story in details to make him understand it fully. आता हा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, इन डिटेल्स, इन डिटेल्स हे कुठेतरी चुकतंय. कसं? कारण इन डिटेल्स, डिटेल्स हे एक बार लक्षात ठेवलं की तुम्हाला सोपं जाते, काही टेन्शन नाही, काय असं लई मोठं कन्सेप्ट नाही. इन डिटेल हे एक इडियोमॅटिक एक्सप्रेशन आहे, त्यासाठी त्याला आपण स्वतःहून चेंजेस करू शकत नाही, म्हणून त्याला इन डिटेलच पाहिजे, है की नाही? इन डिटेलच पाहिजे, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. चला नेक्स्ट, जर तुम्हाला खरंच म्हणजे शिकायचं असेल तर आपले एकदम नॉमिनल सुरुवातीला फीस ठेवलेली आहे, ते म्हणजे 999 रुपये. हा, जर कुणाला वाटत असेल की नाही मी टेन्स करतो आणि अशा पद्धतीचं करतो आणि मी हे अशा पद्धतीचं केल्याच्या नंतर नंतरचे क्वेश्चन फक्त असेच उडत राहतात. जर तुम्हाला वाटलं काहीतरी वेगळं, कारण हे डिस्कवर स्वतःहून केलेलं आहे मित्रांनो, कारण मी कोणत्या सूत्राचा वापर केलेला नाही. हा सूत्र माहिती आहे, पण किती सूत्र आपण लक्षात ठेवणार आहोत? हा, मला असं वाटतं की हे विदाऊट फॉर्म्युला तुम्ही शिकायला पाहिजे आणि हे असं शिकायला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा. आणि कॉल केल्याच्या नंतर मग पुढची प्रोसिजर कशी करायची, कोणता ऍप जॉईन करायचं, काय करायचं तुम्ही बघून घ्या, विचारून घ्या. राईट, चला खूप खूप धन्यवाद. आणि हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं काही पद्धत नाही. जर तुम्हाला आवडला असेल तर ठीक आहे, नाही आवडला असेल तरी पण ठीक आहे. हा, दोघांमध्ये खुश आहे. हे म्हणण्यामध्ये महत्व नाही यार की प्रत्येक वेळेस सांगत आहे की बाबा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं का करायचं? कारण तुम्हाला आवडतं का? आवडला गेल्यावर तुम्ही स्वतःहूनच करशाल ना. हा, चला ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. Thank you, God bless you, thank you, bye bye.